श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे गुरुवार आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत काही कारणास्तव थोडा लेट पोचलेला आहे, तरी पण प्रत्येकच व्हिडिओ हा छान होत असतो आणि प्रत्येकच दिवसाची सुरुवात ही सुद्धा छान होत असते. तशीच सुरुवात आठवड्याच्या सगळ्याच दिवसांपेक्षा, सगळ्या सकाळपेक्षा गुरुवार हा आपल्यासाठी खूप वेगळा असतो स्वामी भक्तांसाठी. कारण गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंचा वार असतो आणि त्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. तर असाच माझीही सकाळच्या गुरुवारच्या सकाळी सुरुवात झालेली आहे. आणि सकाळी सकाळी आपली जी सुरुवातीला कामं असतात, सगळे घरातले कामं करायच्या अगोदर, तर मग देवपूजा असो किंवा मग ते उंबरठा पूजन असो, कुठलंही काम असो, पहिले आपल्याला ते आवरून घ्यायचं असतं. म्हणजे ही कामं झाली की आपण आपल्या पुढच्या कामाला तयार होत असतो किंवा पुढच्या कामाला लागत असतो. तर मलाही इथं उंबरठा पूजन करायचं होतं. तर गुरुवारीही उंबरठा पूजन करायचं होतं आणि लगेच शनिवारी पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमा, तर शनिवारीही असंच उंबरठा पूजन करायचं होतं. पण गुरुवारी जर उंबरठा पूजन केलं नाही किंवा गुरुवारी जर आपण काही आपल्या ज्या गोष्टी असतात, नियमित करण्याच्या गोष्टी असतात, त्या गोष्टी जर आपण केल्या नाहीत ना, तर आपल्याला मनाला असं रुखरुख वाटत असतं की आज आपण व्यवस्थित असं काही केलं नाही. त्याच्यामुळे गुरुवारच्या सेवा ह्या आपल्या थोड्याशा वेगळ्याच असतात इतर दिवसापेक्षा. त्याच्यामुळे मग मी इथं माझं उंबरठा पूजन, सुंदर असं उंबरठा पूजन करून घेतलं. जर आपण ह्या गोष्टी केल्या ना घरामध्ये, तर आपल्याला स्वतःला खूप छान वाटत असतं आणि दिवसभर आपल्याला खूप छान फील होत असतं आणि हेही आपण अनुभवत असतो. बघा, जर आपण दिवसभरात ह्या गोष्टी केल्या तर जोपर्यंत त्या फ्रेश आहेत, जोपर्यंत ती रांगोळी, तो उंबरठा जोपर्यंत दिवसभर फ्रेश आहे ना, तोपर्यंत ताजंतवानं वाटत असतं. परंतु दुसऱ्या दिवशी आपण जशी पारोशे असतो, आपण जशी आंघोळ करत नाही, जसं आपल्याला फ्रेश वाटत नाही ना, तसंच दुसऱ्या दिवशीसुद्धा ह्या गोष्टी शिळ्या वाटायला लागत असतात. जशी रांगोळी असते, उंबरठा पूजन असतं. त्याच्यामुळे कोणाकोणाला असा प्रश्न पडत असतो की बाबा हे उंबरठा पूजन किती दिवसांनी काढायचं असतं. तर जोपर्यंत ते लवकरात लवकर काढून घ्यावं लागतं हळदीचं लेपन केलेलं, कारण की हळद हे सुद्धा एक मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्याचा कुठल्याही प्रकारची त्याची पावित्र्यता राखली जायला पाहिजे. म्हणून जोपर्यंत ती खराब होत नाही किंवा लवकर जेवढी लवकर काढली गेली, जेवढी लवकर ते उंबरठा पूजन पुसलं गेलं, तेवढं चांगलं असतं हळदीचं लेपन केलेलं, कारण त्याचं पावित्र्य राखण्याचं काम हे आपलं असतं. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी आपल्या मनामध्ये आपल्याला खूप जास्त सेवा करायच्या असतात, महाराजांच्या वेगळ्या वेगळ्या सेवा करायच्या असतात. इतर दिवशी तर आपण करतच असतो, परंतु गुरुवारच्या सेवा या वेगळ्याच असतात. तर इथं माझं उंबरठा पूजनही झालं होतं. मग उंबरठा पूजन झाल्यानंतर जर छोटीशी रांगोळी तर काढावीच लागते. जर रोजच्या जगण्यात आपण कसेही जगत असतो, पण आपल्या आयुष्यात आपण काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचं असतं. म्हणून जेव्हा स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देऊन जातात, त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जासुद्धाही तेवढेच देऊन जात असतात.
बघा, आपल्याला नेहमी वाटत असतो की आपण कुठेतरी खचलेलो आहोत, आपण कुठेतरी खचून गेलो आहोत. म्हणजे मी हे माझ्यावरून नाही सांगत आहे, परंतु मी एक जनरल गोष्टी सांगत आहे. जर आपण एक मानवजाती आहोत, आपल्याला जर असं वाटतं ना की आपण खचून गेलेलो आहोत, तर बघा इथं माझी पूजा पण झालेली आहे पूर्ण. सॉरी, मी देवपूजा करायला घेतली आणि माझे देव पण पूर्ण उजाडले गेलेले आहेत. तर असं म्हणतात की गुरुवारी देव उजाळायचे नसतात, गुरुवारी देव घासायचे नसतात, गुरुवारी केस पण धुवायचे नसतात, हेअर वॉश नाही करायचा असतो. परंतु आज काय झालं मला माहिती नाही, परंतु माझ्याकडनं माझा मोह हा आवरलाच गेला नाही. मला देवांकडे बघून, देव हे गुढीपाडव्याच्या दिवसाचे उजळले होते, तर देवांकडे बघून असंच वाटलं की असू दे, आज जरी गुरुवार असला, गुरुवारी असं म्हणतात, मी हे वाचलेलं आहे की गुरुवारी असं म्हणतात की गुरुवारी देव घासायचे नाही आणि गुरुवारच्या दिवशी देव्हाऱ्यातली साफसफाई पण करायची नाही, देव्हाऱ्यातली अजिबात साफसफाई, जाळं जळमटं काढायचं नाही, कारण की आपल्या घरातली लक्ष्मी ही बाहेर जात असते असं म्हणतात. पण माझ्याकडनं आज राहिलं गेलं नाही, मी साफसफाई केली नाही, परंतु देवांना उजाळून घेतलं. आणि मी आज मनाशी एक ठरवलं की आपल्याला प्रेझेंटमध्ये जगायचं आहे. बघा, आजूबाजूला एवढ्या वाईट गोष्टी घडत आहेत. आता ते दीनानाथ मंगेशकरची जी केस तुम्हाला माहिती असेल, एक तरुण लेडीज 2 मुलींना जन्म देऊन तिचा मृत्यू झाला, तर अनपेक्षित असा मृत्यू झाला तिचा. तर त्यावेळेस मनामध्ये एक विचार येऊन जातो की आपण म्हणत असतो ही गोष्ट मी माझ्यासाठी ठेवते, ही गोष्ट मी पुढे वापरेल. आणि ज्या महिलेला मुली असतात ती महिला तर नक्कीच हे म्हणते की हे माझ्या मुलीला कामात येईल, हे मी माझ्या मुलगीला देईल, असंच म्हणत असते. तर आपण आता एक मनाशी एक म्हटलं पाहिजे की मला प्रेझेन्समध्ये जगायचं आहे, मी प्रेझेन्समध्ये जगणार आहे, मी वर्तमान काळामध्ये जगणार आहे. आजचा दिवस जो चांगला गेला तोच दिवस चांगला म्हणायचा. त्याच्यामुळे मी सुद्धा हे ठरवलं आहे की आज आपल्याला वापरायच्या गोष्टी ह्या वापरून घ्यायच्या. तसंच मी सुद्धा तिथं पितळीचा तांब्याचा तांब्या ठेवायची कलशसाठी, पण मग मी माझा तांब्या काढून घेतला तिथं वापरायला. आता मी तो तांब्या मी आता ठेवणार नाही, कारण आत्तापर्यंत मी तो तांब्या ठेवून द्यायची की नको खराब होऊन जाईल किंवा इतर पूजांना कामात येईल किंवा मुलींना कामात येईल. परंतु मी विचार केला की नाही, आजूबाजूला एवढ्या गोष्टी घडत आहेत वाईट वाईट, तर आपण आजपासून वर्तमान काळामध्ये जगलं पाहिजे. फ्युचरमध्ये हे करू आणि हे होईल असं न म्हणण्यात काही अर्थ नाही आहे. तर वर्तमान काळ आपला कसा जातो आहे, वर्तमान काळ आपण कसा घालवत आहोत हे खूप महत्त्वाचं आहे आजकाल. त्याच्यामुळे माझी देवपूजा पण खूप सुंदर अशी देवपूजा झालेली आहे. आणि आज मला करायची आहे मिक्स डाळीची भाजी. तर बघा, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला भाजीपाला असतो, फळभाजी असते, ह्या एवढ्या टेस्ट लागत नाहीत आणि आपण जरी त्या मार्केटमधनं आणल्या तरी त्या कधी सुकलेल्या असतात, तर कधी त्या चवीला जशा विंटरमध्ये हिवाळ्यामध्ये जशा भाज्या टेस्ट देत असतात तशा भाज्या उन्हाळ्यामध्ये भाजी टेस्ट देत नाही. तुम्ही कितीही जास्त तेल टाका किंवा काहीही टाका. मग त्यावेळेस आम्ही खानदेशी लोकं जास्तीत जास्त घरगुती भाज्या करण्याचा प्रयत्न करत असतो. मग ती काळ्या मसाल्याची मिक्स डाळीची भाजी, आता मी इथं जे सालवाली असते, सालवाली उडदाची डाळ, मटकीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ, हे सगळ्या तिघं भाज्या तिघं डाळी मिक्स समप्रमाणात घेऊन त्यांना गरम पाण्यामध्ये शिजवून त्याची काळ्या मसाल्याची भाजी करत असतो आम्ही. आणि मी पण आज तीच करत आहे. तर कधी फक्त मुगाची डाळ करतो लाल चटणीची, हिरवी मिरचीची, तर कधी मठाची डाळ करतो पातळ काला मोडून खायला, अशा पाटोळ्यांची भाजी करतो काळा मसाल्याची. <clears throat> तर कधी शेंगोळ्यांची भाजी करत असतो. रात्री पिठलं भात, खिचडी आणि कढी, त्यानंतर रात्री शेवची भाजी पोळ्या, अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या घरगुतीच भाज्या आम्ही करत असतो. आणि कधी कधी वरण भातासोबत कुरडाईची भाजी करतो, तर कधी कढी आणि भाकरी आणि कुरडाईची भाजी करत असतो. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आम्ही भाज्या शोधून काढत असतो उन्हाळ्यामध्ये. सहसा बाहेरच्या भाज्या खाण्यापेक्षा ज्या भाज्या टेस्ट लागत नाही, तर घरगुती जर ह्या उन्हाळ्यामध्ये ह्या भाज्या केल्या ना, आणि खानदेशी आम्ही ज्या महिला असतो त्या सहसा घरच्याच भाज्या करत असतो उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून आपल्या पोटामध्ये प्रोटीनसुद्धा जात असतात डाळींमुळे. इतर सीझनमध्ये आपण जास्त डाळ खात नाही, भाजीपाला, व्हेजिटेबल्स ह्याच गोष्टी आपण जास्त खात असतो, फळभाजी असो किंवा पालेभाजी असो. पण उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त ह्या प्रोटीन जात असतात आपल्या पोटामध्ये आणि बाजरीच्या भाकरसोबतसुद्धा ह्या भाजी छान लागत असतात. तर मग <clears throat> मीही तेच करत असते की सहसा आपण खानदेशी मेनूच करण्याचा उन्हाळ्यामध्ये प्रयत्न करते आणि मुलींनाही त्याची सवय लागून जाते खाण्याची, कारण मुलीही विंटरमध्ये पूर्ण सीझनमध्ये भाजीपालाच खात असतात. तर मग इथं माझी दुपारची भाजी झाली होती आणि मग मी काही तुम्हाला दिवसभराचं रुटीन दाखवलं नाही. पण बघा संध्याकाळी 7-7:30 वाजले दिवे लागण्याच्या वेळेस, त्यावेळेस एवढी धूळ येत असते, कारण बाल्कनीचा डोअर पूर्ण ओपन असतो, सगळ्या विंडो ओपन असतात हवा येत असल्यामुळे. तर मग एवढी डस्ट घरामध्ये येते, तर ते पायाला कचकच लागत असतं झाडल्यावर सुद्धा. तर दिवे लागण्याच्या अगोदर एक पोछा मारावाच लागतो. दुपारचा जो ओला पोछा असतो तोच ओला पोछा घेऊन जर एकदा मारला ना, म्हणजे दिवसभरामध्ये 2 पोछा मारावे लागतात, 2 वेळेस घर पुसावं लागतं. जर दिवा लागण्याच्या वेळेस हा पोछा मारला गेला ना, तर घरही लक्ष्मी यायच्या वेळेस क्लीन होत असतं. तर दिवे लागण्याच्या वेळेस मी पण इथं पोछा मारून घेतला आणि दिवे वगैरे लावून घेतले. आणि संध्याकाळी मला गुरुवारची सेवा, म्हणजे संध्याकाळी एका मैत्रिणीकडे तिने उद्यापन ठेवलं होतं, जे 11 गुरुवार स्वामी समर्थांचे 11 गुरुवार असतात, ते 11 गुरुवार तिने केले होते सोसायटीमध्ये आणि तिला उद्यापन करायचं होतं गुरुवारच्या दिवशी. तर तिथं मला जायचं आहे उद्यापन करायला. तिने बऱ्याच लेडीजला बोलवलं होतं. तर मग 7 वाजेचा टाईम दिलेला होता आणि ऑरेंज किंवा येल्लो कलरची साडी घालायला कंपल्सरी केलं होतं. परंतु ऑरेंज किंवा येल्लो कलरची साडी माझी आतमध्ये ठेवलेली असल्यामुळे सोफ्यामध्ये मी काढली नाही, कारण ऑलरेडी मला जायला उशीरच झालेला होता.
ट्युशन वगैरे आवरून, घरातलं पण सगळं आवरून, आणि जेव्हा आपल्याला कुठेतरी जायचं असतं ना तेव्हा मुलींना आपल्यापेक्षा पहिले गर्दी लागलेली असते, पहिले घाई लागलेली असते, आम्हालाही खेळायला जायचं आहे, आम्हालाही खेळायला जायचं आहे. तर त्रिशाला पण तसंच होतं की मी निघायच्याच पहिले त्रिशाचीच गर्दी चालू होती की माझे केस घालून दे, वेणी घालून दे, मला खेळायला जायचं आहे असं म्हणून. आणि हेही ऑफिसमधनं आलेलं नसल्यामुळे मुलींना पण बाहेर खेळायला जायचं होतं. तर मग इथं त्रिशाची तयारी करून दिली आणि मलाही ऑलरेडी खूप जास्त वेळ झालेला होता, कारण मला कळलं होतं तिच्याकडे 11 वेळेस तारक मंत्र आणि एक माळजप स्वामी समर्थांची 108 वेळेस एक माळजप स्वामी समर्थांची असं करायचं होतं. तर मलाही ती सेवा करून घ्यायची होती माझ्याकडून, कारण सुरुवातीलाच मला जाऊन बसायचं होतं. सुरुवातपासून मला सेवा चालू करायची होती. म्हटलं 7:30 वाजलेले आहेत आणि सेवा सुरू झालेली असेल. तर बघा मी इथं बसलेली आहे.
अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य भय हे पडू दे. कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त, किती दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य.
तर मी आल्यानंतर 5 मिनिटांनी सेवेला सुरुवात झाली आणि सेवा खूप छान करून घेतली महाराजांनी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.
तर महाराज आपल्या भक्तांकडून खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची सेवा करून घेतात. आपल्या मनातही राहत नाही की आज आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे किंवा आपण ही सेवा करणार आहोत असं. पण ही सेवा केल्यानंतर आपल्याला आपल्या मनाला एवढं छान तृप्त वाटत असतं आणि खूप छान वाटत असतं की चला सगळ्यांच्या हातून सगळ्यां थ्रू ही सेवा झालेली आहे. तर इथं आमचं 11 वेळेस तारक मंत्रही म्हटलं गेला आणि एक वेळेस स्वामी समर्थ माळही म्हटली गेली. त्यानंतर आरतीला सुरुवात झालेली होती, सगळ्या आरत्या केल्या गेल्या आणि सर्व झाल्यानंतर मग तिच्याकडे तिने हळदी कुंकू ओटी वगैरे भरून घेतली आणि जेवणही खूप छान होतं. बघा अन्नदान केल्याचे खूप मोठे पुण्य लागत असतं, तर तिनेच तशा प्रकारे खूप छान अन्नदान केलं. जेवण खूप छान होतं आणि टेस्टी होतं जेवण. मेन म्हणजे जे देवाचं जे सत्व असतं ते कसं छान स्वयंपाक लागत असतो. तसंच आलू मटरची भाजी, मसाले भात, पोळी आणि खीर असं सगळ्या प्रकारचं होतं तिच्याकडे जेवण खूप छान होतं. बघा स्मरण करतात, समोर उभे राहतात ते सुद्धा स्वामीच असतात आणि जे संकट तुमच्यापर्यंत पोचण्या अगोदर आपल्या मदतीला धावतात ते सुद्धा आपले स्वामीच असतात आणि जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते सुद्धा आपले स्वामीच असतात आणि सुखदुःखाच्या पलीकडील अंतिम सत्य म्हणजेच आपले ते सुद्धा स्वामीच असतात. जिथं आपला आपल्याला आपले डोळे मिटल्यानंतरसुद्धा, आपल्या संकटाच्या वेळेस डोळे मिटल्यानंतरसुद्धा आपल्याला स्वामींचीच मूर्ती दिसत असते ना, आणि ते सुद्धा आपले स्वामीच असतात. जेव्हा आपल्या मनामध्ये असंख्य विचारांचं वादळ सुरू होत असतं, तितक्यातच कुठून तरी स्वामींचा फोटो दिसतो आणि खाली लिहिलेलं असतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आपण जेव्हा रस्त्यावर जात असतो, आपण जेव्हा गाडीवर जात असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये विचित्र सैरावैरा विचार चालू जेव्हा असतात, तेव्हा गाडीच्या मागे लिहिलेलं असतं, <clears throat> स्वामींची मूर्ती असते आणि म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यावेळेससुद्धा मनाला इतका छान सुंदर असा दिलासा मिळून जातो ना की नाही नाही, हे सुद्धा माझे स्वामीच आहेत जे मला समोरून हाक देत आहेत. तर त्यावेळेससुद्धा अचानक आपल्या मनातला विचार निघून जातो. आणि इथं मला करायचं आहे, घरी आल्यानंतर 9 वाजले होते, सगळं तिने तिथंच जेवण पण करायला लावलं, घरी येऊ दिलं नाही. विनवण्या करून तिथंच तिने अन्नदान, तिथं जे जेवण बनवलं होतं, प्रसाद बनवला होता, ते तिथंच तिने तिच्याच घरी जेवण करायला लावलं. आणि घरी येतेत मला 9, 9:15 झाले होते. ह्या तिघांचा स्वयंपाक बनवायचा राहिला होता. मी आलू म्हणजे बटाटे शिजवून गेली होती, <clears throat> मला आलू पराठे करायचे होते. तर मग मी म्हटले ना सुरुवातीलाच की उन्हाळ्यामध्ये अशा नवीन नवीन वेगळ्या पद्धतीच्या रेसिपी शोधून काढायच्या. तर आलू पराठा करायचा होता. आलू पराठा खायलाही छान लागत असतो आणि बनतोही तो खूप छान मऊ आणि लुसलुशीत, परंतु करायला खूप जास्त हेक्टिक जाते त्याची, बनवायला खूप जास्त उशीर लागत असतो एक एक पराठा बनवायला. त्रिशाला नविकाला खूप जास्त आवडतो हा पराठा, त्याच्यामुळे मग मी इथं पराठा बनवून घेतला तिघांसाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.